नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विनाशकारी वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने पालघर जिल्ह्याला झोडपले, सर्वत्र मोठे नुकसान. आज दुपारच्या सुमारास अचानक वातावरणामध्ये बदल निर्माण झाला व जोरदार सोसाट्याचा वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. कडक उन्हात थोडासा गारवा निर्माण झाला, परंतु या वादळी वाऱ्याच्या पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान तर झालेच, पण लघुउद्योग, कुटीर उद्योग, वीट भट्टी मालक यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मोठी झाडे रस्त्यावर पडल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला.
दामा माली, राहणार सेले, पोल्ट्री व्यवसाय करत असून अचानक वादळी वारा आल्यामुळे निम्मे शेड ब्रुडिंग केलेला उडवून दिला आणि
तसेच विक्रमगड वाडा रोडवर पडलेले झाड त्वरित तोडून साफसफाई करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसेनेचे विक्रमगड तालुका अध्यक्ष श्री संजय आगिवले व त्यांचे सहकारी प्रचारादरम्यान क्षतिग्रस्त ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी वाहतुकीचा अडथळा दूर करण्यास मोलाचे योगदान दिले. तसेच जव्हार व मोखाडा भागातील गारपीटसुद्धा झालेली आहे. वाड्यामध्ये कुक्कुटपालनाचं नुकसान होऊन हजारो कोंबड्या मृत्युमुखी झाल्या आहेत. त्यामुळे श्री नाऊ दामामाळी राहणार शेले या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. तसेच पालघर जिल्ह्यातील डोंगरी ग्रामीण भागात शेकडो शेतीपूरक व्यवसायाचे नुकसान झालेले दिसून येत आहे. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
नाऊ दामा माली, राहणार सेले, पोल्ट्री व्यवसाय करत असून अचानक वादळी वारा आल्यामुळे निम्मे शेड ब्रुडिंग केलेला उडवून दिला आणि ब्रुडिंग केलेले पक्षी सर्व भिजून काही पक्षी त्यातले मृत्युमुखी पडलेले आहेत. तरी शासनाने मला मदत करावी.
मरतो.